आज रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिन यानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे वर्ग सहावा आणि सातवा च्या मुलीतील कागदकाम व रंगकाम, रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिन या दोन विषयाशी संबंधित कलाकृती करण्याचे टास्क देण्यात आले होते. मुलींनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि मी स्वतः व सोनकांबळे सरांच्या सहकार्याने सकाळी शाळेमध्ये कार्यशाळा अत्यंत व्यवस्थितरित्या आणि सुरेख अशी विद्यार्थ्यांकडून सुरू झाली. त्याची ही क्षणचित्रे. राख्या देखील करा, राख्या सोप्या आहेत.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे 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 हम सब. मुलींच्या कल्पनाशक्तीला वाव देण्यासाठी केलेला छोटासा प्रयत्न. वर्ग सहावी सातवीतल्या या माझ्या विद्यार्थिनी एकापेक्षा एक सुंदर असं कार्यशाळेमध्ये आपल्या कलेचं प्रदर्शन करताना एक आगळा वेगळा आनंद, उल्हास. रक्षाबंधन, स्वातंत्र्य दिन ह्या दोन कल्पना घेऊन कागदकाम, रंगकाम, क्षणचित्रे, विद्यार्थिनी चित्र काढण्यामध्ये मग्न. राखी, अशोकचक्र, तिरंगे, विविध प्रकारच्या कल्पना करून अतिशय सुंदर अशी कल्पनाकृती.